आला जोडी लाईन क्लिअर झालेली आहे. दुर्गा आणि लखन सुद्धा आहे. नितीन भाऊ वानखेडे राहणार किनगाव राजा यांचा लखन आहे. खंडोबाराव श्यामराव काजगुंडे हिरडगाव यांचा दुर्गा आहे. नामांकित जोडी आहे, पाहण्यासारखी जोडी आहे, खुशखबरी सारखी जोडी आहे. या जोड्यानं अनेक मैदान चालू सीझन मध्ये धुमाकूळ घातलेला आहे. क गटामध्ये क गटामध्ये या जोड्यानं चालू सीझन मध्ये धुमाकूळ घातलेला आहे. आता मालकाला खुश खबर. आता आली जोडी सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंट मध्ये जोडी आलेली आहे. सहा सेकंद त्र्याहत्तर पॉईंट. नितीन भाऊ वानखेडे राहणार किनगाव राजा, तालुका सिंदखेड राजा.